तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा तुमच्या सर्वांच्या आवडतीच्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, हरभरा पिकावर दुसरी फवारणी कोणती घेणं गरजेचं आहे? भरपूर सारे शेतकरी मला कमेंटमध्ये विचारत असतात. निश्चितच पहिल्या फवारणीचा व्हिडिओ चाळीस पन्नास हजार शेतकऱ्यांनी पाहिलेला आहे. म्हणजे चाळीस पन्नास हजार शेतकरी यावर्षी आपलं हरभरा पिकाचं शेड्यूल तिथं फॉलो करणार आहे. शेतकरी मित्रांनो, माझी एकच विनंती आहे, जे काही शेड्यूल असणार आहे तर ते कोणातरी एकाच्याच सांगण्यावरून फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला अंदाज येईल की बाबा कोण योग्य माहिती देतं, कोण चुकीची माहिती देतं. कारण यूट्यूबवरती सध्या भरपूर सारे यूट्यूबर्स तिथं उपलब्ध झालेले आहेत आणि निश्चितच शेतकऱ्यांना कन्फ्यूज करून टाकण्याचं काम ते तिथं करत आहेत. मित्रांनो, दुसरी फवारणी करते वेळेस बऱ्यापैकी आपला हरभरा पीक पस्तीस ते चाळीस दिवसाच्या आसपास असणं गरजेचं आहे. म्हणजे दीड महिन्याच्या आसपास आपला हरभरा पीक असणं तिथं गरजेचं आहे. त्यावेळेस शेतकरी मित्रांनो होतं काय, चाळीस दिवसाच्या आसपास आपल्या हरभरा पिकाला फुलधारणा कुठं तिथं चालू झालेली आपल्याला पाहायला मिळते. जर या टायमाला शक्य असेल तर तुम्ही शेंडे खुडणीसुद्धा प तीस ते पस्तीस दिवसाच्या आसपास तुमच्या हरभरा पिकामध्ये करू शकता, जेणेकरून तुमच्या हरभरा पिकाचे जास्तीत जास्त फुटवे आणि जास्तीत जास्त फुलधारणा व्हायला तिथं सुरुवात होईल. शेतकरी मित्रांनो, याच टायमाला आळीचा सुद्धा तिथं बंदोबस्त करणं गरजेचं आहे. एक चांगलं आळीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. जर मर रोग समस्या, पिवळे पडलेली समस्या जर पाहायला मिळत असेल तर तुम्ही शक्य आता शक्यतो म्हणजे ड्रेंचिंग करणं गरजेचं आहे बुरशीनाशकाची, परंतु ते शक्य नसल्यामुळं फवारणीमध्ये जर बुरशीनाशक वापरलं तरीसुद्धा तिथं तुम्हाला चांगला रिझल्ट येऊ शकतो. आणि याच टायमाला जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी स्फुरद हे अन्नद्रव्य तिथं जास्तीत जास्त काम करत असतं, तर आपल्याला एका विद्राव्य खताचा सुद्धा तिथं वापर करणं गरजेचं आहे. आता हे जे नेमकं तुम्हाला चार औषधं सांगितले ते चार वेगवेगळे कामं सांगितले, तर त्याच्यासाठी चार वेगवेगळ्या औषधांचं तिथं काम पडलेलं आपल्याला पाहायला मिळणार आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही चांगल्या प्रकारचे एक पोषकचा विचार करणं गरजेचं आहे. फुलधारणा वाढीसाठी दोन जबरदस्त टॉनिक सांगतो, दोन टॉनिकपैकी कोणतंही एक टॉनिक आपल्याला तिथं वापरणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही फंटॅक प्लस या टॉनिकचा पंचवीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही झकास या टॉनिकचा सात मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी तिथं वापर करू शकता. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो विद्राव्य खताचा विचार करूया. विद्राव्य खतामध्ये तुम्ही बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपासाठी तिथं वापर करणं गरजेचं आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो बुरशीनाशकाचा विचार करूया. बुरशीनाशकामध्ये तुम्ही जे बायर कंपनीचं ॲलिएट या नावाचं बुरशीनाशक आहे, तर तुम्ही ॲलिएट या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करू शकता, किंवा शेतकरी मित्रांनो धानुका कंपनीचं झिनेट या बुरशीनाशकाचा वापर करू शकता तीस मिली प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो अळीनाशकाकडे वळूया. सध्याच्या काळामध्ये तुम्हाला जास्त काही भारी अळीनाशक वापरायचं नाही. फुलधारणा अवस्था चालू होताना तुम्ही इमामेक्टिन बेन्झोएट हा घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कोणतंही अळीनाशक तिथं फवारणीमध्ये वापरू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही ई एम वन या अळीनाशकाचा दहा ते पंधरा ग्रॅम वापर करू शकता किंवा शेतकरी मित्रांनो तुम्ही मिसाईल किंवा शेतकरी मित्रांनो प्रोक्लेम यांसारख्या अळीनाशकाचा आपल्याला इथं वापर करणं गरजेचं आहे. ही प्रॉपर फवारणी दुसरी तुमच्या हरभरा पिकासाठी झाली. जास्त फुटवे, जास्त फुलं, त्याच्यासोबतच आळी आणि मर रोग या सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये तिथं कव्हर केलेला आहे. तुमच्या मनामध्ये कुठलीही शंका पडली असेल तर मला खाली कमेंट करा, मी उत्तर देण्याचा लवकरात लवकर प्रयत्न करेल. तोपर्यंत धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.